टाळ्या वाजवूया चंद्रकांत गायकवाड यांच्यासाठी. आणि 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 याच बरोबर या ग्रँड मालिकेचे ग्रँड रायटर सुद्धा इथे आलेले आहेत, मुग्धा गोडबोले यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. आणि मी त्यांना सुद्धा रंगमंचावरती येण्याची विनंती करतो. मधुगंधा कुलकर्णी सुद्धा यांच्याबरोबर आहेत, बरोबर आहे की नाही? हे घ्या, धरा. तर
मधुगंधा माझ्या बरोबर नाहीये, तीच स्क्रीन प्ले लिहितेय, मी संवाद लिहितेय.
वा वा, बर सर, आधी सरांपासून सुरुवात करूया. सर, इतकी मोठी कास्टिंग आहे, इतके सगळेजण एकत्र त्यांना आणणं आणि इतकी मोठी मालिका करणं, कसं काय, काय हे चॅलेंज कसं काय उचलत आहात, काय अनुभव आहे?
अ, नाही, खरं तर मी या सगळ्यांचा आभारी आहे, अ, कारण त्यांनी मला आपलं म्हटलंय, मी त्यांना कायम आपलं म्हणत असतो.
हम्म. हम्म.
कारण प्रत्येक दिग्दर्शकाचं स्वप्न असतं की एक चांगला प्रोजेक्ट, चांगले कलाकार, चांगली प्रोडक्शन टीम, चांगलं चॅनल हे आपल्याला मिळावं, त्याच्यामुळे आपलं काम लोकांसमोर चांगल्या पद्धतीने येईल. त्यामुळे मी नशीबवान आहे की माझ्याबरोबर खूप उत्तम लोकं आहेत.
वा.
म्हणजे चॅनलपासनं, अं, कलाकारांपासनं, टेक्निशियनपासनं इतकी लोकं उत्तम असल्यामुळे माझा तसा भार कमी आहे.
हा.
हां, मला फक्त त्यांना सांगायचं की आता इथून इथपर्यंत धावायचं आहे आणि प्रामाणिकपणे धावायचं आहे, बाकी सगळं छान होतं.
पण इथून इथपर्यंत म्हटल्यावर तिथेच थांबतायत ना.
हा, नाही अगदीच
किशोरताई एवढ्या जोरात हसली.
नाही नाही उलट सगळ्यात जास्त मी सध्या त्यांनाच त्रास देतोय की किशोरीताई हे नाही करायचं, किशोरीताई असंच करायचं आपल्याला. सो मे बी कधी रात्री पण त्यांच्या मी स्वप्नात येत असेल, कारण त्यांच्या शब्दांवर पण माझा कंट्रोल असतो की नाही हा स्पीड कमी करूया, हे करूया. पण खरंच एक चांगला अनुभव आहे.
वा.
Thank you Zee Marathi, Pushpagandh production, Hemant Sonawane, त्याच्यानंतर Hema madam, Kalyani madam, Prachi madam, या सगळ्यांनी माझ्यावर खूप मोठा विश्वास आहे. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, आताही माझ्या म्हणजे सॉक्समध्ये घाम आलाय पायाला, कारण ती जबाबदारी आहे आणि या सगळ्यांमुळे मी ती पेलू शकतो. खरं तर इथे सगळेच अनुभव आहे, म्हणजे सुबोधदादाबरोबर मी काम केलंय, त्याला तर खरं तर खूप त्रास देतो मी, आणि तेजश्री मॅडम आहेत, हे सगळे लोक अतिशय अनुभवी. पण एक गोष्ट यांच्यात खूप छान आहे, ते सगळे ना खूप प्रामाणिकपणे काम करतात आणि हे माझ्यासाठी खूप शिकण्याची गोष्ट आहे की तुम्ही कुठल्याही कुठल्याही स्तरावर गेला तरी तुमचा प्रामाणिकपणा सोडता कामा नये आणि ती सचोटी डेली सोपमध्ये ही काम करण्याची खूप महत्त्वाची असते.
बरोबर.
आणि I am lucky की ही खूप छान टीम आहे, त्यामुळे शिवधनुष्य त्यांनी पेललाय, <laughs> मी बाण आहे त्यातला.
वा वा वा. पण तो योग्य जागी लागणार आहे हेही आम्हाला माहिती आहे. वा.